मी आणि माझो काका रात्रीच्या वेळेक आंब्याच्या ट्रकासून जायत होतो. साधारण रात्रीचे दीड वगैरे वाजले असतील. आमचो truck पूर्ण आंब्यान भरलेलो, पण तेवढ्यात आमका रस्त्याच्या कडेक एक माणूस दिसलो. जेव्हा काकान ट्रकाचो वेग कमी केल्यान तेव्हा आमका थंय जाकाय दृश्य दिसला. ता दृश्य बघून आम्ही पूर्ण हातरानच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याचे एक सबस्क्रायबर मयंक कदम यांनी त्यांच्या एका मित्रा केलेलो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्यानी असा. आंब्याचो truck रात्रीचो घेऊन जाताना तेंका वाटेत ह्यो अनुभव इलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असले काही सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माझ्या काकाची खूप मोठी आंब्याची बाग होती, ज्यामुळे तो मोठ्या प्रमाणात आंबे मुंबईत घेऊन जायचो. आणि मेची सुट्टी पडली की मी माझ्या काकाकडे यायचंय, थंय तेका थोडी मदतसुद्धा व्हायची आणि म्हाका आंबे खावंक मेळायचे. आमचो संपूर्ण दिवस ह्यो आंब्याच्याच बागेत जायचो. आंबे काडणे, ते घराकडे घेऊन येणे, मग ते चांगले पुसून खोक्यात भरायचे आणि मग काका तो मुंबई पुणे या ठिकाणी ते आंबे पाठवून द्यायचो. तर असा काहीसा चालू होता. पण एक दिवशी असंच आंब्याचो सीझन चालू असताना मी आणि काकान रात्री वाटेत जो काय अनुभव घेतलो त्या अनुभवान तुम्ही सुद्धा चांगलेच हादरून जाशाल. इतको तो भयंकर अनुभव होतो आणि तो दिवस अजूनपर्यंत मी विसराक शकलोय नाय. मी ह्या आधी सुद्धा काकासोबत रातच्या वेळेक ट्रकासून खूपदा प्रवास केला होतोय, पण असो प्रवास मी जीवनात पहिल्यांदाच अनुभवलोय. तर झाला असा होता, मी आंब्याच्या सीझन का काकाकडे गेलो होतोय. मरणाचे आंबे होते आणि ते सगळे मुंबई पुण्या ठिकाणी पोचवचे होते. तेव्हा अक्षरशः ड्रायव्हरसुद्धा कमी पडाक लागले. त्यामुळे काका एक दिवशी स्वतःच एक truck घेऊन इलो आणि तो truck घेऊन मुंबईक जावचा होता. काकासोबत अजून कोण नाय म्हणून त्यांनी माका सहज विचारल्यान की तू येशील काय. तसा पण माका फिराक आवडायचा, त्या ट्रकासून जावचा म्हणजे अजूनच मजा. म्हणून मी काकाक म्हणाले ठीक हा. माका काय माहिती की पुढे जाऊन असो काहीसो प्रकार माका अनुभव गावणार तो. पण त्या दिवशी मी आनंदी होतोय. काकान लगेचच ते आंब्याचे बॉक्स त्या ट्रकात भरल्यान आणि रात्री साडेआठच्या दरम्यान आम्ही तो truck घेऊन मुंबईच्या दिशेने निघालो.
शक्यतो हे ट्रकवाले रात्रीचोच प्रवास करायचे, कारण दिवसाची खूप वर्दळ असता. घाटाबिटात गाडी इले की वेळ लागता, त्यात उन्हाचो त्रास. मे महिन्याचे दिवस असल्यामुळे बाहेर मरणाचं ऊन पडायचा, रस्ते बिस्ते खूप तापायचे, ज्यामुळे दुपारची गाडी चालवताना खूप हैराण होऊक व्हायचा. म्हणून काका म्हणालो की आपण रात्री जाऊया. म्हणून मग आम्ही रात्री साडेआठ का बाहेर पडलो. बाहेर पडताना काकीन आमका डबो दिला नव्हतो. तो आम्ही रात्री नऊ साडेनऊ वाजता एका ठिकाणी थांबान खाणार होतो. तर ठरल्याप्रमाणे सगळं काही झाला. ट्रकात आंबे बिंबे भरले आणि आमचो truck थंयसून निघालो. रात्रीचे साडेनऊ दहा वाजले तेव्हा काकान एका ठिकाणी तो truck थांबवल्यान. मग आम्ही दोघांनी काकीन दिलेलो डबो खालो आणि मग थंयसून काकान truck पळोवंक घेतल्यान. आता वाटेत खंय थांबाचा नाही होता, सरळ मुंबई गाठूची होती. पुढच्या दिवशी सकाळी आम्ही मुंबईक जाऊन पोचणार होतो आणि काकाक गाडी चालवचो दांडगो अनुभव. याआधी ड्रायव्हर नसताना तो स्वतःच असो रात्रीचो truck चालवायचो आणि आंब्याचे पेटी वगैरे नेऊन पोचवायचो. त्यामुळे तेका काय अशी भीती वगैरे वाटायची नाही आणि तो कधी कधी एकटोसुद्धा लांबचो प्रवास करायचो. पण त्यावेळी मी थंय असल्यामुळे त्यांनी माका सहजच बोलवल्यान, म्हणून मी आपलं त्याच्यासोबत इलो होतंय. बघता बघता रात्रीचे अकरा साडे अकरा झाले. पहिली पहिली वाहनांची वर्दळ होती, पण जशी जशी रात्र होऊक लागली तसे रस्त्यावरचे गाडये हळूहळू कमी होऊक लागले. काकान माका सांगितल्यान की झोप येत असत तर झोप बिंदास, तसं काय नाय, माका सवय हा. पण तेव्हा माका एवढी काय झोप लागा नाय. मी म्हटलंय की जोपर्यंत झोप येत नाय तोपर्यंत बसतय असा म्हणान आम्ही आपले गप्पा गोष्टी मारत मारत तो प्रवास करत होतो. रात्रीची वेळ असल्यामुळे एवढी काय गरमी होत नाही होती. बाहेरसून थंडगार वारो येत होतो, त्यामुळे सगळा काही एकदम व्यवस्थित चालू होता. रात्रीचे साडेबारा एक वाजत इलेलो आणि माका हळूहळू आता पेंग येऊक लागली होती. पण मी म्हटले की उगाच कशाक झोपा, कारण ड्रायव्हरच्या बाजूक झोपला की ड्रायव्हर का झोप येता, म्हणून मी आपलं स्वतः आवर घालत होतोय. बघता बघता रात्रीचे दीड वाजले आणि त्या क्षणी जा काय घडला त्या सगळ्या प्रकारान माझी झोपच उडान गेली. ह्या सगळ्याची सुरुवात झाली एका माणसापासून. मध्यरात्री एका जंगली भागाच्या रस्त्यावर आमचो तो truck वेगान पळावतो आणि त्या दरम्यान आमचं लक्ष रस्त्याच्या कडेक बसलेल्या एका माणसाकडे गेलो. पहिल्यांदा आम्ही वेगात असल्यामुळे आमका तसं काय नीटसं दिसलं नाही, पण एक माणूस रस्त्याच्या कडेक टेबल टाकून बसलो होतो. काकान आणि मी दोघांनी त्या माणसाक बघितलं.
तसो काका माका म्हणालो, ह्यो माणूस रातचो करता काय? वेगात truck असल्यामुळे आमका तो नेमको काय करी होतो ता समजला नाय. पण एक माणूस खुर्ची आणि टेबल घेऊन बसलो हा एवढा मात्र आमका दिसला. आम्ही आपले थंयसून पुढे गेलो. जवळजवळ पाच एक मिनिटं झाली असतील तेव्हा तसोच काहीसो माणूस आमका परत रस्त्याच्या कडेक दिसाक लागलो. ह्या वेळेक काकान ट्रकाचो वेग कमी केल्यान, कारण आमका बघूचा होता की ह्यो रातचो करता काय. जशे आम्ही त्या माणसाच्या जवळ इलो आणि नीट बघितलं तेव्हा आमका जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून काका तर पूर्ण चक्रावूनच गेलो. कारण तो माणूस रात्री दीडच्या सुमारास रस्त्याच्या कडेक टेबल आणि खुर्ची टाकून आंबे विकत होतो. त्यांनी समोर आंब्याचे बॉक्स ठेवलेले आणि असे समोर आंबे वगैरे मांडलेले होते. इतक्या रात्री खंयचो असो माणूस आंबे विकता ह्याच आमका कळाला नाय. त्या सगळ्या झटक्यातच आमचो truck थंयसून पुढे निघान गेलो. पण ह्या सगळं आम्ही दृश्य बघितलं आणि काका आपलो मनाक लागलो, ह्यो माणूस रातचो आंबे कशाक विकता, डोक्या बिक्या फिरला काय, रात्रीचा कोण येता आंबे घेवक? माकाव काय समजला नाय. मी आपल्या काकाक म्हणालोय की कदाचित रातचे truck बिकवाले जातात ते घेत असतील. तसं काकाक वाटलं हा कदाचित असं असाक शकता, कारण रातचे सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रकवाले प्रवास करायचे आणि वाटेत ते आंबे वगैरे घेत असतील असं काहीसं विचार करून काकानं मग काय एवढं लक्ष देऊक नाय. पण थंयसून जसे आम्ही अजून पुढे जातो तसं पाच एक मिनिटान परत तसोच काहीसो माणूस दिसाक लागलो. तिसऱ्यांदा त्या माणसाक बघून काका आपलो माका म्हणाक लागलो, अरे ह्या रस्त्याक तर इतकी वर्दळच नसता, मग ही माणसं एवढ्या रातची हय बसान आंबे इकतात कशाकत, कोण घेताला यांच्याकडसून आंबे? तेव्हा तर माका आणि काकाक दोघांकाव कळत नाही होतं की नेमको प्रकार हा काय. पण ह्या जा काय होता ता थोडा विचाराच्या पलीकडचाच होता, कारण शक्यतो एवढ्या रातचे कोण आंबे विकूक बसत नाही. आणि काकान ह्या आधी इतको रातचो प्रवास केल्यान पण तेका पुऱ्या आयुष्यात असे रातचे आंबे विकताना कोण दिसाक नाय. त्यांनी ह्या सगळा पहिल्यांदाच बघितल्या नव्हता. बघता बघता आम्ही आपल्या थंयसून पुढे गेलो. जसे थंयसून पुढे जातो तेव्हा चौथ्यांदा अगदी तसोच काहीसो माणूस आमका रस्त्याच्या कडेक आंबे विकताना दिसलो. ता बघून काकाक समजला की नक्कीच काहीतरी गडबड आसा, इतकी माणसां आंबे विकूकच शकत नाही. त्यामुळे त्यांनी म्हटल्यान की आता तू लक्ष देऊ नको, ह्या काहीतरी विचित्र, आपण पुढे जाऊया. तेव्हा तर मी खूपच घाबरलो होतोय, कारण असा काहीसा पहिल्यांदाच मी माझ्या जीवनात बघितलेलं आहे. नक्की काय ह्यो प्रकार आता माका तेव्हा माहिती नाही, पण काकाक मात्र कळान चुकलेला. पण तेव्हा त्यांनी माका काय ह्याबद्दल सांगाक नाय. तो आपलो गपचूप truck चालवूक लागलो. पण त्यानंतर जो काय प्रकार आम्ही बघितलो तो तर पूर्णपणे हादरून टाकणार होतो. पुढे गेल्यानंतर वाटेत आमका रस्त्याच्या मधोमध पूर्ण आंबे असे पसारले हत आणि खोको बिको पेचलो हा, खुर्ची बिर्ची मोडली हा, असा काहीसा दृश्य दिसाक लागला. पण तो माणूस काय खंय दिसत नाही होतो. ता सगळा बघून काकान लगेच गाडयेचो ब्रेक मारल्यान आणि त्याने truck थंयच थांबवल्यान आणि तो बघूक लागलो की नेमको काय प्रकार हय घडलो हा. तेव्हा त्याची नजर कडेक पडलेल्या एका माणसाकडे गेली. त्या माणसाकडे बघून असा वाटत होता की कोणीतरी त्या माणसाक उडवल्या ना, कारण आजूबाजू पूर्ण रक्ताचे पाट वाहत होते आणि तो माणूस त्या रस्त्यावर तडपडा होतो. ता बघून काकाक राहवलात नाही, तो पटकन ट्रकासून खाली उतारलो. तेव्हा मी काकाक म्हणा होता, अरे नको उतरा, ह्या माका काहीतरी वेगळा वाटता. पण काकाक काय झाला काय माहिती, तो ट्रकासून खाली उतारलो आणि त्या माणसाच्या दिशेन जाऊक लागलो. पण जसं तो ट्रकासून खाली उतरान समोर जाता तेवढ्यात ट्रकाची लाईट बंद चालू होऊक लागली आणि काही क्षणातच ती पूर्ण बंदच झाली. काका आरडाक लागलो, अरे काय झाला, लाईट पेटव. पण मी तर ती लाईट काढूक नाही होतय. त्यामुळे मी काकाक म्हणाले, अरे काय माका नाही माहिती काय आला, लाईट गेली हा, पूर्ण पुढे काळोख झालो, कायच दिसनाय. तेव्हा तर माझी पूर्णपणे तनतनली. माका वाटलं की आता काय खरा नाही, काका तर गाडीच्या खाली उतारलो हा आणि मी आता एकटोच आहे, काका काय दिसनाय. तेवढ्यात कसं बसो काका रापत रापत ट्रकाकडे इलो आणि पटकन ट्रकात चढलो आणि त्यांनी कसली कसली बटणा दाबून परत truck चालू केल्यान आणि लाईट लावूक घेतल्यान. नशिबान ती लाईट पेटली. पण जशी लाईट पेटता तसा आमका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. कारण मगाशी जे आंबे खुर्चे बॉक्स बिक्स मोडलेले दिसा होते तसा समोर आता कायच नाही होता. पूर्ण मोकळं रस्तो ना तो माणूस कायच समोर नाही, सगळं एकदम गायबच झालं. पण एवढा सगळा होऊन सुद्धा माझो काका मात्र प्रचंड धीरिष्ट, तो अजिबात घाबरलो नाही. उलट तेव्हा तर माझ्या काळजाचे ठोके इतके वाढले की माका तर काय करूचा तास सुधरा नाही. पण काकान सांगितल्यान काही एक घाबरा नको, आपल्या काय नाही होऊचा. त्यांनी थंयसून truck पुढे चालवूक घेतल्यान. मी आपलं तेव्हा मनोमन देवाचं नाव घेऊक सुरुवात केलंय, कारण माका तर कळालेला की नक्कीच काहीतरी भुताटकी हा. पण काका तर काय न घाबरता बिंदासपणे truck चालयत होतो आणि मी आपलो गप्प काकाकडे एकटक बघित होतोय. माका तर कायच सुधरा नाय. बघता बघता आम्ही अजून दहा एक मिनिटं पुढे गेलो आणि त्यानंतर जा काय घडला तेव्हा तर अक्षरशः माझ्या अंगावर काटो चिलो. माझे हातपाय पूर्ण सुन्नच पडले, कारण मगातपासून जो माणूस बाजूक बिजूक बसलेलो दिसा तो माणूस आता ह्या वेळेक रस्त्याच्या मधोमध उभो होतो. त्या माणसाक जेव्हा आम्ही लांबसून बघितलं तेव्हाच माका कळान चुकलं की आता आमचा काय खरा नाय. पण माझ्या काकान मात्र जो धीर दाखवल्यान तो अजूनपर्यंत मी विसराक शकत नाय. एवढा सगळा घडान सुद्धा जेव्हा तो माणूस रस्त्याच्या मधोमध उभो दिसलो तेव्हा काकान थंय जाऊन truck थांबवल्यान आणि तो माका म्हणालो की काय झाला तरी ट्रकाच्या खाली उतरा नको, मी पटकन जाऊन येतोय असा म्हणान तो ट्रकाच्या खाली उतरलो. कित्याक उतरलो तर माका नाही माहिती. मी तेव्हा म्हणाय अरे काका कशाक उतरतो, पण माका कायच तेव्हा कळत नाही होता. काका म्हणालो तू काही एक घाबरा नको, पण मी सांगापर्यंत ट्रकासून उतरायचं नाही अशी सक्त ताकीद माका काकान दिल्यान आणि तो ट्रकाच्या खाली उतरान मागच्या दिशेन खंयतरी जावंक लागलो. तेव्हा तर माका वाटलं की आता माझा काय खरा नाय, पण मी ट्रकाच्या खाली उतराक शकत नाही होतय. बघता बघता पाच एक मिनटां काका काय पुढे येवकत नाय. ट्रकाच्या मागसून आवाज येत होते, कोणतरी truck उघडता काहीतरी करता, पण माझी एवढी हिंमत नाही की मी वाकान मागे बघतोय. मी आपलो गप्प देवाचं नाव घेत माझ्या सीटवर बसान होतोय. रात्रीचे अडीच तीन वाजत इले होते. बघता बघता काका मग पुढे इलो आणि ट्रकात येऊन बसलो आणि त्यांनी ट्रकाची लाईट बंद केल्यान आणि मनोमन तो काहीतरी देवाचं वगैरे नाव घेऊक लागलो. काहीतरी तो बोललो पण माका काय ऐकाक इला नाय. आणि त्यानंतर त्यांनी देवाचं नाव घेऊन गाडयेची लाईट चालू केल्यान. जसो तो गाडयेची लाईट चालू करता तसो समोरचो तो माणूस एका क्षणात खंय तो नायसोच झालो. ह्या सगळा काय घडता ताच माका समजत नाही होता. पण जसो तो माणूस नायसो झालो तेव्हा काकान truck चालू केल्यान आणि तो थंयसून सुसाट वेगान फुडें गेलो. पण ह्या सगळ्या प्रकारापासून पूर्ण पहाट होईपर्यंत तो माणूस आमकां परत काय दिसलो नाय. तेव्हा मी आपलो सहज काकाक विचारलंय की ह्यो नेमको काय प्रकार होतो आणि तू मगाशी मागे जाऊन काय केलं. तेव्हा काकान सांगितल्यान की मी जास्त काय करूक नाय, मी ट्रकाच्या फाटी गेलय आणि आंब्याची एक पेटी काडलय आणि ती काडून खाली एका बाजूक ठेवलंय आणि म्हणालय की आमच्या हातून काय चूक झाली असत तर माफ कर, आमकां त्रास देऊ नको, ही तुझ्या नावान आंब्याची पेटी मी काडून ठेवतय, ती तू घे आणि आमकां हयसून सोड, आमकां आतां परत त्रास देऊ नको असा काहीसा बोलान मी ती पेटी थंय ठेवन ट्रकात येवन बसलय आणि मग लाईट बंद चालू केलंय. तेव्हा तो माणूस नायसो झालो. ता सगळं ऐकान म्हाका तर पूर्णपणे घामच फुटलो. मी म्हटलं ह्यो काय नेमको प्रकार हा, ह्या सगळा करून तो माणूस कसो काय गायब झालो. त्यानंतर काकान म्हाका सांगितल्यान की एवढा सगळा दृश्य बघितल्यानंतर म्हाका एक गोष्ट कळाली की ते आंबे, आंब्याचे बॉक्स, तुटलेला टेबल, पडलेलो तो माणूस, ह्याच्यावरसून कळाला की तो आंबे विकणारो माणूस होतो. रस्त्याच्या कडेकच बसान तो आंबे वगैरे विकत असतलो आणि त्याचो काहीतरी अपघात झालो, ज्या अपघातात तो माणूस जागीच ठार झालेलो असा. म्हणूनच तो रातचो आपल्या खंय दिसता असा काहीसा मामाक ह्या सगळा बघून कळाला. पण तरी सुद्धा तो घाबरलो नाय. तेनी हिम्मत करून एक आंब्याची पेटी थंय काढून ठेवल्यान आणि त्यामुळेच त्या अतृप्त आत्म्यान आमकां फुडें परत त्रास देवक नाय. ह्या सगळा ऐकल्यानंतर माझ्या तर अंगावर काटो चिलो. इतको सगळो भयंकर प्रकार असाक शकता ह्या म्हाका तेव्हा समजला. पण एवढा सगळा असान सुद्धा काकान ह्या सगळं असा हँडल केल्यान की जणू कायच नाय. इतको तेव्हा माझो काका धीरिष्ट होतो. पण नंतर ह्या सगळा समजल्यावर मी मात्र घाबरलोय. तेव्हापासून कधीच मी काकासोबत असो रातचो आंब्याच्या ट्रकासून जावक नाय. इतको तो सगळो प्रकार माझ्यासाठी खूप भयंकर ठरलो. पण काकान मात्र ह्या सगळ्या एकदम सोप्या पद्धतीत घेतल्यान, ज्यामुळे आम्ही सुखरूप थंयसून सुटलो. थंय त्या माणसाचो अतृप्त आत्मो होतो जो आमकां सतत सारको सारको दिसा. पण जेव्हा काकान आंब्याची पेटी थंय ठेवल्यान तेव्हा मात्र त्या माणसान आमची पाठ सोडल्यान. तर असो काहीसो होतो मयंक हेच्या मित्राक केलेलो ह्यो एक भयंकर अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो रात्री आंब्याच्या ट्रकासून जाताना इलेलो ह्यो एक भयंकर सत्य अनुभव. जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर आधी सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.